खाली जातो तो खाली.
ती दीदी चार ना.
पेढा तयार होता ना?
नाही
दिले का?
ते माझ्या बरोबर बसवर.
राणी स्पेशल बसते वेळ. चला उतर खाली, उतर खाली. सकाळी आली हे रेडी करायलाच वेळ लागला. नारळ किती एकही सुटला पाहिजे.
असं पाय पडत असं असं करा.
नारळवाले वेगळे.
बाई घाई किती
आजच जेवण मी केलं ते.
ओ राणी, तू फोटो काढला सीमा.
आजच चाललं.
इकडे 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 पा इकडे.
दर्शन आधीकडून गिफ्ट मिळालं. Thank you म्हण त्याला.
कोणती गाडी आहे?
तिच्या हातात ताट दे.
ए हे घे बेटा.
तिचा मागचा दोरा.
ताई, तू इकडच्या साईडनी हो, तिकडे होतो.
आता त्याला पण बहीण होणार.
अरे बापरे.
मग काय तर कुंकू लावायला तरी मग काय तर.
मग काय तर बहीण पाहिजे.
हो.
दोन वेळा हात
बरं राहू दे, तो नाही खात. ते आमची वाट झोप बरं बाई. आवडलं तुला? खूप आवडलं आम्हाला.
समोर पहा.
ती बॅग आहे तुझी छान छान.
ताईकडे पहा.
बस बस, असं कर आता दादू.
इकडे बा, इकडे बाबा.
बघ मामाकडे बघ.
इकडे पा, इकडे पा.
डोकं म्हणायचं.
डोका.
निघाला निघाला.
पाय पडा. पाय पडा.
पाय पड दीदी, घेऊ दे आधी.
नाही नाही, बाबा.
हे दादूला दे. हे गिफ्ट आण इकडे. हे दादूला दे आपल्या. दादू पकडा व्यवस्थित.
समजत नसेल त्याला काय आहे.
ओके.
काय फक्त करून घेऊ आपण.
दादूला thank you म्हण.
आई, तू अंधार सोड ना.
पाळणा गिळणा निघत नाही.
पाय हा.
तुलाच भेटणार आहे तो पूर्ण.
ते बसले तर बघा चोरासारखे बसले.
पाया लागेल.
ये म्हणजे.
पेढा चांगला होता. तो पुण्यातून आलेला आहे. भाकरवाडी फ्लेवर.
तो पुण्यातून आलेला नाहीये, तो अकोल्यातूनच आलेला आहे.
कोणता?
तो तुला जो खाल्ला तो पेढा.
तो तुझ्या तू आणला हा?
नाही, तो मंदिरातून आलेला आहे.
कुठून आणले?
पाय तर पड रे जरा.
तुला आठवा महिना लागेल. अरे सांडलं मागं.
काही ना काही कांड केल्याशिवाय हे नाही राहत.
कोण? हा हो का? तुम्ही किती कुची ना?
शिवांशी इकडे इकडे ना.
पकडा पकडी खेळू राहिले.
उसके बाजू में पर्दा के डाल देते हैं।
अगं बाई.
हा लहान आहे वाटते दोघीपेक्षा. नाही, शिवांशी तर मोठीच आहे. विभापेक्षाही लहान आहे का?
हो, तीन महिन्यांनी.
दिसूनच राहिला नाही तर.
हो हो, जो डायरेक्टर बोलेगा वो होगा. वो पूरा वो एकता कपूर बंद करने के वार्ड में
शाळेत टाकलं का वेले?
हो.
हा.
टाकलं ना शाळेत, एमराल्डमध्ये.
हो का?
नर्सरी.
कशाने जाते, जाणे ना कशाने?
त्याचे पप्पा घेतात ना, घ्यायला येतात ना. आता सुट्ट्या लागल्या दिवाळीच्या.
तू त्या इले ओळखतं का मग? काय?
कोणाला?
इशिका, इशिका.